नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय TM news Maharashtra. पाहूया विशेष बातमीपत्र. रामराज्य अभिषेक सोहळा श्री क्षेत्र अयोध्या. श्रीराम प्राण प्रतिष्ठान स्थापना दिन 22 जानेवारी 2024 रोजी श्री क्षेत्र अयोध्या येथे संपन्न झाला. याच कार्यक्रमाचे औचित्य साधूनच राजस्थानी सेवा संघाकडून शहाबाद, कर्नाटक येथे मोठा कार्यक्रम राजस्थानी सेवा संघाकडून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील बार्शी येथे गुरुदत्त वारकरी शिक्षण संस्था बार्शी या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण सागर महाराज कोल्हाळे यांच्या संस्थेतील 40 वारकरी विद्यार्थी नेण्यात आले होते. बार्शीतील गुरुदत्त वारकरी शिक्षण संस्थेतील 40 वारकरी विद्यार्थ्यांना राजस्थानी सेवा संघाकडून संस्थेतील कार्यकर्ते नरेंद्र वर्मा, जुगल किशोर तंवर व संजय राठी यांच्याकडून गुरुदत्त वारकरी शिक्षण संस्थेतील 40 विद्यार्थ्यांना वस्त्रदान, संस्थेतील अनाथ मुलांना कपडे वाटप व संस्थेला धान्य वाटप करण्यात आले. पाहूया कार्यक्रमाचे काही क्षणचित्रे.